नमस्कार मंडळी, वयाच्या 40 नंतर गृहिणींनी आपल्या तब्येतीची काळजी कशी घ्यावी ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी 5 सुवर्ण टिप्सही पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रोजच्या सवयी. महिलांनी दररोज दुपारी जेवणाआधी किमान एक वाटी कच्चं सॅलड खाल्लं पाहिजे. काकडी, गाजर, बीट, टोमॅटो यामुळे पचन सुधारतं आणि बद्धकोष्ठता कमी होते. सॅलड खाताना त्यावर थोडं मीठ आणि लिंबू शेवटी घालावं, यामुळे गॅस होत नाही आणि पोषक तत्व टिकतात. रोजच्या जेवणात किमान एक वाटी पालेभाजी असावी. पालक, मेथी, शेवगा यामुळे रक्त वाढतं आणि थकवा कमी होतो. महिलांनी दुपारीच जड आहार घ्यावा. रात्री हलकं जेवण केल्याने वजन आणि पचन दोन्ही नियंत्रणात राहतं. रोजच्या जेवणात ज्वारी किंवा बाजरीची किमान एक भाकरी असावी. यामुळे पोट भरलेलं राहतं आणि साखर वाढत नाही. भाजी बनवताना फार तेल टाकू नये. कमी तेलात शिजवलेली भाजी यकृतासाठी चांगली असते. महिलांनी रोज किमान 2 चमचे घरचं ताक प्यावं. ताक पचन सुधारतं आणि शरीर थंड ठेवतं. सकाळच्या सवयी. सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्यावं, यामुळे आतडी साफ होतात. आठवड्यातून 4-5 दिवस धणे जिरे उकळून पाणी प्यावं. हे पाणी सूज आणि गॅस कमी करतं. सकाळी उपाशी पोटी फार कडक चहा कॉफी टाळावी, यामुळे आम्लपित्त वाढू शकतं. जेवण करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. जेवताना घाई न करता शांत बसून खावं, यामुळे अन्न नीट पचतं. घास नीट चावून खा, यामुळे पचनसंस्था कमी थकते. जेवताना फार पाणी पिऊ नये. जेवणानंतर 30 मिनिटांनी पाणी प्यावं. जेवणात एकाच वेळेस खूप पदार्थ घेऊ नयेत. मर्यादित पण पौष्टिक आहार घ्यावा. आठवड्याच्या सवयी. आठवड्यातून किमान 3 वेळा डाळ किंवा उसळ असावी. प्रथिनांची कमतरता भरून निघते. आठवड्यातून 2 वेळा मोड आलेली कडधान्य खावीत, यामुळे हार्मोन्स संतुलित राहतं. आठवड्यातून 2 वेळा डाळीचं पीठ वापरावं. थालीपीठ, धिरडे पोटासाठी हलके असतात. आठवड्यातून 1 ते 2 वेळाच तळलेले पदार्थ खावेत. रोज तळण खाल्ल्याने सांधेदुखी वाढते.
हाडांसाठी खास टिप्स. महिलांनी आठवड्यातून 3 वेळा तीळ खाल्ले पाहिजेत. तीळ कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहे. तिळाची चटणी रोज थोडी चालते. हाडे आणि केस दोन्हीसाठी चांगली आहे. नाचणी, बाजरीचा समावेश आठवड्यातून किमान 3 वेळा करावा. हाडांची झीज कमी होते. हार्मोन्स आणि मनासाठी. महिलांनी आठवड्यातून 2 वेळा जवस खावा. जवस हार्मोन्स संतुलनासाठी उपयुक्त आहे. रोज 1 ते 2 अक्रोड खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते. तुपाचा वापर थोड्या प्रमाणात करावा. तूप मन शांत ठेवते. फार प्रक्रिया केलेले पदार्थ टाळावेत. चिडचिड आणि थकवा वाढतो. रात्रीच्या सवयी. रात्री 7:30 ते 8:30 दरम्यान जेवण करावं. उशिरा जेवणानं वजन वाढतं. रात्री भाजी, पोळी, ताक एवढंच पुरेसं. जड पदार्थ टाळावेत. रात्री फार तिखट, आंबट पदार्थ टाळावेत. यामुळे झोप बिघडते. पाणी आणि डिटॉक्स. दिवसभर थोडं थोडं पाणी प्यावं. एकदम खूप पाणी नको. आठवड्यातून एक दिवस डिटॉक्स ड्रिंक घ्यावं. लिंबू, धणे, जिरे पाणी. महिलांनी टाळायच्या सवयी. रोज बिस्किटं, नमकीन खाणं टाळावं. हे शरीरात सूज वाढवतात. बाहेरचं फास्ट फूड आठवड्यातून एक वेळेपेक्षा जास्त नको. खूप गोड पदार्थ रोज नको. डायबेटीसचा धोका वाढतो. अतिरिक्त महत्त्वाच्या टिप्स. शक्य तितका घरचा स्वयंपाक खावा. घरचं अन्न म्हणजे औषध असतं. स्वयंपाक करताना ताजे साहित्य वापरावे. भाजी फार फार वेळ शिजवू नये. पोषण मूल्य कमी होतं. अन्न खाताना मोबाईल टाळावा. आठवड्यातून एक दिवस साधा आणि हलका आहार घ्यावा. ऋतूनुसार भाज्या आणि फळं खावीत. महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. आता शेवटच्या 5 सुवर्ण टिप्स. रोज थोडं चालणं प्लस योग्य आहार म्हणजेच उत्तम आरोग्य. अति डायटिंग न करता संतुलित आहार घ्या. शरीर ऐका, थकल्यावर विश्रांती घ्या.
किचनमधले छोटे बदल मोठा फरक घडवतात. 40 नंतर स्वतःची काळजी घेणं स्वार्थ नाही, गरज आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील अशी मला मनापासून आशा आहे. आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की 40 नंतर स्वतःची काळजी घेणं हा स्वार्थ नाही तर गरज आहे. घर, कुटुंब सगळ्यांसाठी आपण खूप काही करतो, पण आता वेळ आहे स्वतःच्या शरीरासाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी आणि स्वतःच्या मनासाठी. दररोजच्या किचनमधले छोटे बदल आपलं आयुष्य मोठ्या प्रमाणात बदल घडवू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच उपयोगी व्हिडिओ तुम्हाला वेळेवर मिळत जातील. हा व्हिडिओ तुमच्या आईला, मैत्रिणींना, बहिणीला आणि प्रत्येक महिलेला शेअर करा, कारण आरोग्याची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आजच्या व्हिडिओमधली कोणती टीप तुम्हाला जास्त आवडली. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, निरोगी राहा आणि लक्षात ठेवा, स्वतःची काळजी घेणारी स्त्रीच खऱ्या अर्थाने सशक्त स्त्री असते. नमस्कार.